श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर कोजागिरी पौर्णिमा दिनांक 6 ऑक्टोबर सोमवारी आहे. अश्विन शुद्ध पौर्णिमा म्हणजे कोजागिरी पौर्णिमा. तर आपल्याला सत्यनारायण कधी करायचा पौर्णिमेच्या दिवशी आणि कोजागिरी पौर्णिमेची पूजा कशी मांडायची हे बघायचं आहे. हा उत्सव अश्विन शुद्ध पौर्णिमा या दिवशी ठीक 12 ते 12:30 या दरम्यान आपल्याला साजरा करायचा आहे. म्हणजे आपल्याला कोजागिरी पौर्णिमेची पूजा आपल्याला सोमवारी रात्री ठीक 12 ते 12:39 मिनिटांनी मध्ये आपल्याला करायची आहे. सोमवारी रात्री 12 साडेबाराच्या दरम्यान लक्ष्मी इंद्र पूजन मध्यरात्री करायचं आहे सोमवारी. जर पौर्णिमेचा उपवास ज्यांना आहे त्यांनी सूर्योदय व्यापिनी तिथीला म्हणजे मंगळवारी पौर्णिमेचा उपवास करायचा आहे. सोमवारी मध्यरात्री कोजागिरी पौर्णिमेचे इंद्र, लक्ष्मी, कुबेर पूजन करावे आणि सोमवारीच प्रदोषकाळी पौर्णिमेला आपण जो सत्यनारायण करतो प्रत्येक पौर्णिमेला प्रत्येक महिन्याच्या, तर आपल्याला तो सोमवारी संध्याकाळी प्रदोषकाळी करायचा आहे सत्यनारायणाची पूजा. ज्येष्ठ अपत्य ओवाळणी म्हणजे कुलधर्म, नवान्न ग्रहण हे आपल्याला कार्तिक स्नान म्हणजे ज्या दिवशी आपल्याला कार्तिक स्नान सोमवारी प्रारंभ करायचा आहे, तर ज्येष्ठ अपत्य ओवाळणी, कुलधर्म, नवान्न ग्रहण हे आपल्याला कार्तिक स्नानाच्या दिवशी म्हणजे सोमवारी करायचे आहे. सूर्योदय व्यापिनी मंगळवारी असल्यामुळे ज्यांना पौर्णिमेचा उपवास असतो त्यांनी तो उपवास पौर्णिमेचा मंगळवारी रोजी 7 तारखेला करायचा आहे. कोजागिरी पौर्णिमेची मांडणी करताना आपल्याला पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे, त्यावर वस्त्र अंथरायचं आहे पांढऱ्या. नागिलीच्या 2 जोड पानांवर एक सुपारी व दुसऱ्या अजून एक जोड पानांवर नागलीच्या अजून एक सुपारी म्हणजे लक्ष्मीचे व कुबेराचे प्रतीक म्हणून अशी एक एक सुपारी आपल्याला मांडायची आहे. तांदळाच्या राशीवर पाण्याने भरलेला तांब्याचा तांब्या ठेवायचा किंवा गडवा ठेवायचा, त्यामध्ये आंब्याचे डगळे ठेवायचे इंद्राचे प्रतीक म्हणून व चंद्राचे प्रतीक म्हणून आपल्याला चंदनाचा भरीव गोल बनवायचा आहे. अशी मांडणी आपल्याला 12 वाजता करायची आहे, 12 वाजण्याच्या अगोदर. व आपल्याला केशरयुक्त दूध बनवायचं आहे. आपल्याला ह्या सर्व देवतांना नैवेद्य अर्पण करण्यासाठी सर्व पूजा मांडायची व पूजेच्या पाटासमोर भरीव चौकोन मंडल करून त्यावर दुधाचे भांडे, आपण जे आटवलेलं दूध असतं त्यात ते ठेवायचं आहे. सर्व देवांची हळदी कुंकू, पांढरी फुले, अक्षदा, धूप, दीप, अष्टगंध वाहून पूजा करायची आहे. प्रत्येक नैवेद्यावर तुळशीपत्र तोडून ठेवायचे आहे. तुळशीपत्र दुपारीच तोडून ठेवायचे आहे व प्रार्थना म्हणायची आहे. ऋणरोगादी दारिद्र्यम अपमृत्युभय शोक मनस्ताप नाशयंतु मम सर्वदा. दुधाचा नैवेद्य देवांना अर्पण करायचा व तो प्रसाद फक्त घरातील व्यक्तींनीच खायचा. आपण ज्या पूजनामध्ये सुपाऱ्या वापरलेल्या आहे लक्ष्मी, इंद्र, कुबेर यांचे प्रतीक म्हणून, तर त्या आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी त्यांची परत पूजा करायची आहे. आता रात्री 12 ते 12:30च्या दरम्यान जेव्हा चंद्रांची किरणं मध्य सेंटरला येतील त्यावेळेस दुधाचं भांडं जे आहे ते आपल्याला किरणांमध्ये ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्याला सर्व देवतांची कृपा मिळेल.
व यावेळेला आपल्याला काही सेवा करायच्या आहेत, ज्या की अशा की स्वामी समर्थ मंत्राच्या 11 माळा जप, श्री लक्ष्मी गायत्री मंत्र 1 माळ, श्री विष्णू गायत्री मंत्र 1 माळ, श्री कुबेर मंत्र 1 माळ, 16 वेळेला श्री सुक्त बोलायचे आहे. एक वेळेला आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचे पठण करायचे आहे व गीतेतील 15वा अध्याय वाचायचा आहे. जर नाही शक्य झालं तर कमीत कमी एखादी तरी सेवा आपण या दिवशी रात्री करायचीच आहे. जर शक्य असेल तर आपण सर्व सेवा केल्या तरी अतिशय उत्तमच असणार आहे. फोटोत दाखविल्याप्रमाणे आपल्याला पूजा मांडायची आहे. पूजेसमोर आपण जे दूध आटवलेलं आहे त्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे सर्व देवतांना, जेणेकरून आपल्याला सर्व देवतांचा भरभरून आशीर्वाद मिळेल. तर अशा प्रकारे आपण पौर्णिमेचा उपवास कधी धरायचा, सत्यनारायण पूजा कधी करायची व पूजा मांडणी कशी करायची, कोजागिरी पौर्णिमेची सर्व माहिती व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनलला. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.